विद्यार्थी सुरक्षिततेच्या संदर्भातील माहिती शाळांना एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करावयाची आहे. त्या अनुषंगाने शिक्षण आयुक्तालयाने काही महत्त्वाच्या सूचना या दिलेल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये या सूचना नेमक्या कोणत्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षण आयुक्तालयाचं एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. प्रस्तुत पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई आणि माननीय शिक्षण प्रमुख शिक्षणाधिकारी प्रशासन अधिकारी मनपा नपा नप यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे विद्यार्थी सुरक्षिततेसंदर्भात सर्व प्रलंबित शाळांची माहिती अद्ययावत करण्यासाठी शाळांना प्रत्यक्ष भेट देऊन सदर माहिती दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी अद्ययावत करून घेण्याबाबत आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भाधीन पत्रांकडे आपले लक्ष वेधण्यात येत आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी सुमोटो जनहित याचिका क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रकरणी दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार सर्व शाळांनी विद्यार्थी सुरक्षिततेसंबंधी उपाययोजनांची माहिती शालेय शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर अद्ययावत करणे बंधनकारक केले आहे. तथापि या कार्यालयाच्या संदर्भाधीन पत्रान्वये आपणास सूचित केल्यानंतरही आज अखेर अनेक शाळांनी अद्याप माहिती अद्ययावत केली नसल्याचे निदर्शनास येत आहे. सदर प्रकरणी पुढील सुनावणी दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी नियोजित असल्याने सर्व प्रलंबित शाळांची माहिती दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस पूर्वी संकेतस्थळावर अद्ययावत होणे अत्यावश्यक आहे. तरी आपल्या अधीनस्थ प्रलंबित शाळांना दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, पर्यवेक्षक, गटशिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी व इतर क्षेत्रीय अधिकारी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन विद्यार्थी सुरक्षितता शासन निर्णयाची अंमलबजावणीचा आढावा घ्यावा. तसेच शालेय शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर प्रलंबित शाळांची माहिती दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी अद्ययावत करण्याच्या स्पष्ट सूचना देऊन आवश्यकता असल्यास तांत्रिक सहाय्य उपलब्ध करून द्यावे असं माननीय शिक्षण सहसंचालक प्रशासन अंदाज व नियोजन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शाळांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. विद्यार्थी सुरक्षिततेच्या संदर्भात सर्व प्रलंबित शाळांची माहिती अद्ययावत करण्याच्या अनुषंगाने शाळांना प्रत्यक्ष भेट देऊन सदर माहिती एक डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या पूर्वी अद्ययावत करण्याच्या संदर्भातील हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.